आश्वासन आम्ही दिलंय, त्याची अंमलबजावणी करू असं मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलंय. तर छगन भुजबळांनी शिंदेंच्या याच निर्णयावर आता आक्षेप नोंदवलेला आहे. कोणीही अशी आंदोलनं केली तर सर्वांना हाच नियम लागू होईल अशा शब्दामध्ये मुख्यमंत्र्यांवरच आता छगन भुजबळांनी थेट हल्लाबोल केलेला आहे. तर छगन भुजबळांच्या विधानासंदर्भातली महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याचं आश्वासन आम्ही दिलंय, त्याची अंमलबजावणी करू असं मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटल्यानंतर छगन भुजबळांची देखील महत्त्वाची प्रतिक्रिया आता समोर आलेली आहे. छगन भुजबळांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्या या निर्णयावर आक्षेप घेतल्याचं पाहायला मिळतंय. कोणीही अशी आंदोलनं केली तर सर्वांना हाच नियम लागू होईल अशा शब्दामध्ये मुख्यमंत्र्यांवर त्यांनी हल्लाबोल केल्याचं दिसून येत आहे. तर छगन भुजबळांच्या विधानासंदर्भातली महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. छगन भुजबळांनी शिंदेंच्या त्या निर्णयावर आक्षेप घेतलाय. कुणीही अशा अशा पद्धतीची आंदोलनं केली तर सर्वांना हाच नियम लागू होईल अशा शब्दामध्ये त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांवरच हल्लाबोल केल्याचं दिसतंय. तर मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याचं आश्वासन आम्ही दिलंय, त्याची अंमलबजावणी करू असं मुख्यमंत्री शिंदे यांनी जरांगे पाटलांना आश्वासन देताना म्हटलंय. तर छगन भुजबळांनी मात्र शिंदेंच्या याच निर्णयावर आता आक्षेप घेतलेला आहे. कोणीही जर अशा पद्धतीची आंदोलनं केली तर सर्वांना हाच नियम लागू होईल अशा शब्दामध्ये मुख्यमंत्र्यांवरच त्यांनी हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळतंय. वाशीमध्ये आज जरांगे पाटलांनी आपलं उपोषण सोडलं. मराठा समाजानं मोठा जल्लोष देखील केला आणि याचवेळी मुख्यमंत्री शिंदेंचं देखील भाषण पार पडलेलं आहे.
ही शिंदे साहेबांकडे आमची एक विनंती आहे, अध्यादेश तर झालाय, यासह बाकीच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या केसेस अंतरवालीसह मागे घेण्याचं शिंदे साहेबांनी कालच पत्र दिलेलं आहे, ते इथं स्वतः साक्षाला आहे.
जे आपण सांगितलं, सरकार हा तुमचं सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून या सरकारने जे घेतलेले निर्णय आहेत, गुन्हे मागे घेण्याचे असतील, इतर जे काही असतील, ते पूर्णपणे त्याची अंमलबजावणी सरकार करेल, हा शब्द या ठिकाणी मी देतो.
सरसकट गुन्हे मागे घ्या. ज्यांची घरं दारं जाळली त्यांच्यावरचे गुन्हे मागे घ्या. ज्या पोलिसांवर हल्ले केले, जखमी केले, त्यांचे गुन्हे असेच मागे घ्या. मग हा नियम सगळ्यांनाच उद्या लागू होईल.